बोल भगवान परशुराम की जय.
मतदानाचे महत्त्व ऐका, मतदानाचे महत्त्व ऐका.
वो करते ना भैया, वो करते बरोबर करा तुम्ही. आपल्या आपल्या ग्रुप करा, ग्रुपला राहा, दोन दोनच्या ग्रुपमध्ये.
नाही का ग? नाही ग, मला घरात खूपच काम होते, भांडे, कपडे, बाकी सर्व. आणि कोण जाईल, कोण करीन ते रिकामचोट धंदे, मतदान वगैरे. जा जा जा, तू तुझा तुझा अभ्यास कर.
मतदान काय रिकामे चोट धंदे. सर तर बोलले की मतदान करायला जायचं बरं का.
काय ग? अगं चल, आपल्याला शेतात जायला उशीर होतोय. हो हो, चल, झालंच माझं. आज गावात खूप चर्चा आहे, मतदान आहे वाटतं. हो हो, जाऊ दे, आपल्याला काय करायचंय, आपल्याला खूप कामं आहेत. जाऊ दे, मग आपल्या मताने काय होणार आहे? ठीक आहे, चल.
मम्मी मम्मी, आज आपको बैंक तो छुट्टी है ना, चलो कहीं घूमने चलते हैं.
हाँ, वैसे बैंक को तो छुट्टी है, चलो घर के घर पे रहकर भी क्या करना है, कहीं बाहर चलते हैं. हेलो.
हेलो.
हाँ, चलो आज कहीं बाहर चले क्या? मुझे
हाँ हाँ जरूर, चलो वाटर पार्क चलते हैं.
अच्छा ठीक है, मैं बिल्डिंग के नीचे तुम्हारा वेट करती हूँ.
हाँ. अहो आजीबाई, कुठे चालले एवढ्या सकाळी सकाळी?
मतदान करायला चालली आहे बेटा. तू नाही तू नाही चलत का मतदान करायला?
मग आपल्या महिलांच्या एका मताने काय होणार आहे? कशाला जाता मतदानाला? राहू द्या.
हो हो, ठीक आहे, मी पण चालते घरी, चल.
चला घरी.
गेल्या नाही मतदान करायला?
अरे बेटा, मी मतदान करायला जात होते. ही बाई म्हणत होते की मत आपल्या महिलांच्या मताने काय होणार आहे?
का होत आहे असं का म्हणत आहे? आज आपल्या जगात प्रत्येक स्त्री ही पुरुषाच्या बरोबरीत खांद्याला खांदा लावून प्रत्येक क्षेत्रात कार्य करत आहे. मग महिलांनी मतदान का करायला नको? तुमच्या एका मताने खूप मोठा फरक पडू शकतो. हे त्या एका मताचं महत्व तुम्हाला कळायलाच हवं. जर तुमच्या समोर कोणी मतदान करायला जात आहे तर उलट तुम्ही त्याला प्रोत्साहित केलं पाहिजे आणि त्यांना सोबत घेऊन गेलं पाहिजे.
बरं बरं, मी नक्कीच जाणार मतदानाला.
ताई, गेल्या नाही मतदान करायला?
नाही, मी गेली नाही. म्हटलं आज सुट्टी आहे, चला कुठं बाहेर फिरायला जायला.
तुम्हाला सुट्टी कशाची दिली आहे शासनाने?
वोट करायला दिलेली आज.
मग तुम्ही तुमची जबाबदारी पार पाडलीत का?
नाही अजून, आम्ही बस बाहेर चाललोच होतो.
जर तुम्ही सुशिक्षित लोक तुमची जबाबदारी नीट तऱ्हेने पार पाडणार नाहीत तर अशिक्षितांकडून तुम्ही काय अपेक्षा करता सांगा बरं?
मी नक्कीच जाईल वोट करायला.
आधी मतदान करा आणि मग हॉलिडे एन्जॉय करा. तुम्हाला कोणी नाही बोललंय की तुमचा हॉलिडे एन्जॉय नका करू, पण आधी आपली जबाबदारी नीट तऱ्हेने पार पाडा आणि मग काय करायचंय ते तुमच्या तुम्ही ठरवा.
हो, नक्कीच मी जाते आधी.
ताई, गेले नाही मतदान करायला? तुम्ही पहाटे उठता ना?
नको नको, आम्हाला कामं होती म्हणून आम्ही गेलो नाही.
अहो, कामं तर होतच राहतील, पण आपला देश हा कृषीप्रधान आहे. भारत देशामध्ये जेवढं महत्व एका पंतप्रधान किंवा राष्ट्रपतीला आहे तेवढंच महत्व एका शेतकऱ्यालाही आहे. शेतकऱ्याने मतदान हे करायलाच हवं, कारण ते त्याच्या हक्काचं आहे. आपल्याला संविधानाने हा हक्क फक्त वायफट गमवायला किंवा रिकामचोट धंदे म्हणायला दिलेला नाही आहे. त्या मतदानाचं महत्व हे तुम्हाला कळायला हवं. जर तुम्ही मतदान नाही केलं तर तुमच्या मुलांना, जे लहान पुढची पिढी आहे, तुम्ही त्यांना काय संदेश देणार आहात?
हो हो, आम्ही नक्की मतदान करू.
पायलताई, गेले नाही मतदान करायला तुम्ही?
नाही हो ताई, मला घरामध्ये खूपच काम होते, भांडे धुणं वगैरे बाकी सर्व.
अहो, कोमल तर म्हणत होती माझी मम्मी मतदान करायला जाणार आहे म्हणून.
नाही, मला घरातले कामं सुचूच देत नाहीये, मग मी काय करू आता?
ताई, कामं कोणाला नसतात? बायकांना तर नेहमीच काम असतात, कधी धुणी, कधी भांडी, कधी आणखी काय. पुरुषांना सुट्टी असते रविवारी, पण महिलांना कधीच सुट्टी नसते. पण तुम्ही तुमच्या हिताचा, तुमच्या हक्काचा एक हक्क गमावताय, हे तुम्हाला कधी कळणार आहे? जसं आपलं एक कुटुंब असतं, त्याचा कुटुंब प्रमुख हा जर व्यवस्थित असला तर कुटुंब व्यवस्थित चालतं. तसंच राष्ट्राचा प्रमुख हा व्यवस्थितच असला पाहिजे आणि त्याची निवड करण्यासाठी आपल्याला मतदान करायचंय. एका मताने किती होऊ शकतो हे आपल्या प्रत्येकाला कळायलाच हवं.
हो हो ठीक आहे, आता मी जाते.
मतदान हा माझा राजकीय हक्क आहे आणि तो आम्ही बजावणारच. आम्ही तर बजावणार आणि तुम्ही बोला बोला की नाही तुम्ही? हो, आवाज नाही आला मला. मतदान करणार आहात की नाही? जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम. भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. जय परशुराम, जय परशुराम, जय परशुराम, जय परशुराम. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. हिंद सूर्य महाराणाजी प्रताप की जय, हिंद सूर्य महाराणाजी प्रताप की जय. जय श्रीराम.
स्टेजच्या खाली उभं राहायचं आहे. सहा लेडीज आणि सहा सहा महिला आहेत. यावेळेस आळीपाळीने सर्वांनी आरती करावी. मराठी आरती.
जय देव जय देव सह्याद्री गिरी शिखरे तुझ समरण धीर जमीन पडे दृष्टीचे प्रताप
जय परशुधारी सुरमुनी जन सेवक सुर नर मुनी जन सेवक श्रीपती अवतारी ओम जय परशुधारी जमदग्नी सुर नरसिंह रेणुका जाया भुवंशर मार्कंड भुवंशर त्रिभुवन यश गाया ओम जय परशुधारी. चरण कराऊ शोभे त्रिफुलमाला ओम जय परशुधारी. राम श्याम घनकेशा शीश जटाबानी शीश जटाबानी सुजन हे पुरुष तुमय सुजन हे पुरुष तुमय दुष्ट दलन हारी ओम जय परशुधारी. मुख रवि तेज विराजत रक्तवर्ण नयना रक्तवान नयना दीनहीन गोपे प्रणवीनहीन गोपे प्रण रक्षक दिन रैना ओम जय परशुधारी. करशोभित वर परशु निगमागम ज्ञाता निगमागम ज्ञाता कंद चाप शर वैष्णव कंद चाप शर वैष्णव ब्राह्मण कुलका.
ओम जय परशुधारी माता पिता तुम स्वामी, मीत सखा मेरे प्रभु, मीत सखा मेरे, मेरी बिरद समा तेरे. ओम जय परशुधारी, अजर अमर श्री परशुआरती जो गावे, पूर्णे शिव शिव साखी, पूर्णे शिव शिव साखी, सुख संपत्ति धावे. ओम जय परशुधारी, ओम जय परशुधारी, स्वामी जय परशुधारी. सुर नर मुनि जन सेवक, सुर नर मुनि जन सेवक, श्रीपति अवतारी. ओम जय परशु
कापूर लावा. कर्पूरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. नारायणाय कृपालनाय समर्पयामि. जले विष्णु जले विष्णु सर्वं विष्णुमयं जगत्. आरती शीतलेकरं देवताभिवन्दनं तदपश्चात आत्माभिवन्दनं. आरतीच्या सर्वांना आता मंत्र पुष्पांजली जगले ओम.
Jai Parshuram. I am Prasad Joshi. I am the part of the Parshuram Janmotsav twenty twenty-four in Malkapur. It was a huge gathering of all the Brahmin people who- residing in this town. People forgot their subcastes. People Belonging to each and every gotra, each and every branch of Brahmin community came together, and this gathering will definitely help the Brahmin communi- community to prosper in all the aspects. This event will definitely help the community to develop intellectually, economically, and it will definitely born some fruits that we haven't had in the recent past. Let me tell you the, the significance of Parshuram Jayanti in brief. Parshurama is considered to be the sixth incarnation of Lord Vishnu, but it was completely different incarnation than the other incarnations of Vishnu, because the because Lord Parshurama still resides on the earth because he is one of the seven Chiranjeevis. So that that is why the, in Hindu religion it, it is believed that Lord Parshurama still resides on the earth. Second important thing about the birth of Lord Parshurama is Lord Parshurama freed the earth from the kings and the rulers who were sinful, who were cruel, and who did not rule the, the, the earth in a proper way. So this is the this is the lesson that we learn from the character and the avatar of Lord Parshurama, that we should not make injustice with anybody, and we sh- should not, we must not tolerate injustice happening with us. So this is the learning that we are going to get from the, the life of Lord Parshurama, and this is the, the lesson all of us have got today. And it was a wonderful, successful program where so many cultural events happened. There was a huge rally and procession where so many males and females from Brahmin community came together. So many cultural events happened, so many com- competitions were held uh, before the, the Parshuram Jayanti was held in this town, and the prize distribution was held in the beginning of this program. It was a wonderful program. Jai Parshuram. Thank you.
Jai Parshuram. मी अश्विनी काटे, मलकापूर. दोन हजार चोवीसचा परशुराम जन्मोत्सवाचा कार्यक्रम आज दहा मे दोन हजार चोवीस रोजी मोठ्या थाटामाटात दिमाखामध्ये आज येथे संपन्न झाला. आणि या जन्मोत्सवाच्या निमित्ताने सगळे बहुभाषिक ब्राह्मण आज एकत्र आले आणि त्यामुळे सगळे एकत्र आल्यामुळे काय झालं की सगळ्या ब्राह्मणांच्या आमच्या सगळ्यांच्या एकमेकांच्या ओळखी झाला, परिचय झाला, एकमेकांची विचारांची देवाणघेवाण झाली की जी आपल्याला आपल्या पुढच्या आयुष्यात आम्हाला सगळ्या दूर उपयोगी पडू शकते. आणि त्या निमित्ताने सगळ्या मुलांना, महिलांना, पुरुषांना, सगळ्यांना सुप्त गुणांना वाव मिळवण्यासाठी एक आम्हाला मंच उपलब्ध करून दिला गेला की जेणेकरून ब्राह्मणांना सुद्धा आपला वाव मिळावा पुढे आपल्या आयुष्यामध्ये, त्या दृष्टीने अनेक स्पर्धा पण आम्ही घेतल्या आणि त्याचा पण फायदा आम्हाला सगळ्या महिलांना पण झाला. आणि त्यामुळे मतदान असल्यामुळे मतदानासुद्धा मतदानासाठी सुद्धा आम्ही म्हणजे की किती जरुरी आहे यासाठी एक पथनाट्य पण एक सा आम्ही त्याच्यामध्ये दाखवण्यात आलं, त्यासुद्धा अतिशय सुंदर रीतीने त्याचं सादरीकरण झालं. आणि आजकाल जो युगामध्ये पर्यावरणाचा जो ऱ्हास होतो आहे तर त्या ऱ्हास कमी होण्यासाठी, पर्यावरणाचं प्रदूषण वाचवण्यासाठी सायकल रॅलीसुद्धा आम्ही काढली आणि त्यामुळे पर्यावरणाचा नाश होऊ नये या दृष्टीने पण ती अतिशय सुंदर अशी सकाळची पण सकाळी दहा वाजता संपन्न झाली. आणि त्याचबरोबर संध्याकाळची रॅली शोभायात्रा जी निघाली ती सुद्धा अतिशय व्यवस्थित आणि शिस्तीमध्ये, मुख्य म्हणजे जे आहे ब्राह्मणांचे जे गुण असतात ते शिस्त शिस्तबद्ध असतात, ते सगळं आम्हाला समजलं आणि त्यामुळे आम्ही त्याच्यातून खूप काही शिकण्यासारखं आम्हाला मिळालेलं आहे. आणि असंच दरवर्षी होत राहो की ज्यातून आम्हाला काहीतरी एकमेकांच्या विचारांची देवाणघेवाण घेता येईल आणि आपण आपलं ब्राह्मणांचं एक वर्चस्व जे आहे किंवा श्रेष्ठत्व जे आहे ते आपल्याला एक जगासमोर आपल्याला ठेवता येईल. आणि एवढं आम्ही नक्कीच घेऊ. जय परशुराम, जय वंदे, जय भारत.